तुमच्या एखाद्या मित्र किंवा मैत्रिणीचा अचानक मूड खराब झाला, त्यांची अचानक चिडचिड व्हायला लागली, तर तुमच्या मनात अशी शंका येते का की मीच तर काही चुकीचं बोललो नाही ना म्हणून त्याचा मूड खराब झाला? किंवा एखादा ग्रुप प्रोजेक्ट तुम्ही सबमिट केला असेल कुठे आणि तो रिजेक्ट झाला दुर्दैवानं, पण त्यावेळी असं तुम्हाला वाटतं का की माझ्यातलं ते जे काही कॉन्ट्रीब्युशन मी केलेलं होतं त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून प्रोजेक्ट रिजेक्ट झाला? असं जर होत असेल तर याचा अर्थ तुमचं मन एका वैचारिक त्रुटीमध्ये अडकलेलं आहे. त्याचं नाव आहे Personalization. नमस्कार, मी Dr. Tejaswini Kulkarni आणि आपल्या या मानसिक स्वास्थ्यावरच्या पॉडकास्टमध्ये आज आपण बघणार आहोत वैचारिक त्रुटीविषयी, ज्याचं नाव आहे Personalization. समीर आणि मधुराचं नुकतंच लग्न झालं होतं. दोघं पुण्यात राहत होते. मधुरा नव्यानंच पुण्यात राहायला आली होती आणि एक दिवस ऑफिसमधनं समीर जेव्हा घरी आला तेव्हा त्याचा असाच मूड खराब झाला होता. एकदम पडलेला चेहरा होता, उदास उदास वाटत होता, फारसं काही बोलत नव्हता. मधुराच्या प्रश्नांना सुद्धा फक्त हो नाही मध्ये उत्तरं देत होता. त्यावेळी मधुराला लगेच वाटलं की मी काहीतरी चूक केली की काय, माझ्याकडनं काही चुकीचं वागलं गेलंय की काय, का मी त्याला डब्यात काहीतरी वाईट दिलं होतं म्हणून त्याचा असा मूड पडलाय आणि म्हणून तो माझ्याशी नीट वागत नाहीये. आणि मधुराचं मन पर्सनलायझेशनच्या या वैचारिक त्रुटीमधनं निगेटिव्ह विचारांच्या साखळीत अडकलं. तीही उदास झाली, ती सतत समीरला विचारू लागली आणि त्या दोघांमध्ये विनाकारण वाद निर्माण झाला. प्रत्यक्षात समीरचा मूड कुठल्या तरी वेगळ्याच कारणावरनं सुद्धा खराब असण्याची शक्यता होती, पण ही रियालिटी मधुराला या वैचारिक त्रुटीमुळे दिसू शकत नव्हती. एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल की Personalization म्हणजे नेमकं काय, इथे नेमकी काय गफलत होते आपल्या मनात. तर आपल्या आसपास घडणाऱ्या कोणत्याही गोष्टींसाठी, जास्त करून नकारात्मक गोष्टींसाठी आपलं मन आपला संपूर्ण ताबा त्या घटनेवर नसताना सुद्धा आपल्याला स्वतःलाच जबाबदार धरतो. म्हणजे सगळं काही मीच केलंय किंवा सगळं काही माझ्याचमुळे होतंय अशा स्टाईलची ती एक विचारसरणी निर्माण होते. त्याच्यामुळे अर्थातच आपल्या मनात नकारात्मक भावना जन्म घेतात, आपल्याला गिल्टी वाटायला लागतो, आपण सतत चिंतेत राहतो आणि आपला आत्मविश्वास सुद्धा खालावतो. प्रत्यक्षात मात्र ही वैचारिक त्रुटी आपल्याला रियालिटीचं एक ट्विस्टेड व्हर्जन दाखवत असते. म्हणजे ते रियालिटीला खरं तर धरून नसतं, वास्तवापासून खूप लांब असतं, असं एक व्हर्जन ही त्रुटी आपल्याला दाखवत असते. प्रत्यक्षात आता समीर आणि मधुराच्या उदाहरणात बघितलं तर समीरचा मूड खराब असण्याची बाकी अनेक कारणं असू शकतात. ऑफिसमध्ये कोणीतरी त्याच्यावर ओरडलं असेल किंवा त्याचं काम काहीतरी चुकलं असेल किंवा त्याला हवा तो क्लायंट मिळाला नसेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला असेल किंवा अगदी साधं त्याला ट्रॅफिक लागलं असेल म्हणून सुद्धा तो उदास किंवा शांत शांत असेल. अशा अनेक मल्टिपल फॅक्टर्सनी त्याचा मूड खरं तर इन्फ्लुएन्स होऊ शकतो. पण मधुराला मात्र असं दिसत होतं की समीरचा मूड खराब झाल्याचं कारण मीच आहे, मीच केलेली कुठली तरी किंवा मीच म्हणलेली कुठली तरी गोष्ट आहे. ऑफिसमध्ये सुद्धा कधीतरी बॉस कोणावर ओरडत असेल किंवा एखाद्या ग्रुपशी काहीतरी रागानं बोलत असेल तर तुमच्या पोटातही असा गोळा आलाय का कधी की अरे मी तर काही केलं नाहीये ना, माझ्यामुळे तर काही हे झालेलं नाहीये ना, असं वाटलंय का कधी तुम्हाला? तसं असेल तर पर्सनलायझेशनची ही वैचारिक त्रुटी तुमच्याही मनात कार्यरत असू शकते.
कशामुळे उद्भवते आपल्या मनामध्ये अशी ही पर्सनलायझेशनची वैचारिक त्रुटी? डॉक्टर अल्बर्ट एलिस त्यांच्या संशोधनातून यामागचं एक कारण सांगतात, ते म्हणजे आपण लहानपणापासून जर सततच्या टीकेला सामोरे गेलेलो असू किंवा सतत आपल्याला आपली काहीतरी चूक आहे असं दाखवलं गेलं असेल तर आपल्या मनामध्ये माझ्यात काहीतरी कमी आहे किंवा मी प्रत्येक गोष्ट चुकीचीच करतो किंवा करते अशा प्रकारचे समज निर्माण होऊ शकतात आणि त्याच्यातनं ही वैचारिक त्रुटी जन्माला येऊ शकते. या वैचारिक त्रुटीचे अर्थातच आपल्या मनावर आणि मानसिक आरोग्यावरती वाईट परिणाम होतात. अनेक नकारात्मक भावना या वैचारिक त्रुटीमुळे आपल्या मनात जन्म घेतात. जसं की आपण सतत अँक्शियस राहायला लागतो, घडणारी प्रत्येक वाईट गोष्ट माझ्याचमुळे घडते की काय असं आपल्याला वाटत राहतं, त्यामुळे आपण हायपर अलर्ट राहायला लागतो. आपल्याला गिल्टी सुद्धा वाटतं, अनावश्यक प्रकारची ही गिल्ट आपल्याला जाणवते, कारण प्रत्यक्षात आपला त्याच्याशी काहीच संबंध नसतो. अशा वेळी सुद्धा आपण स्वतःला दोषी ठरवत येतो, त्यामुळे गिल्ट सारखी निगेटिव्ह भावना सुद्धा वाढते, मनावर ताण येतो आणि डिप्रेशन आणि अँक्झायटी सारख्या डिसऑर्डर्स सुद्धा याच्यामुळे जडू शकतात. दुसरं म्हणजे सततच्या या नकारात्मक भावनांमुळे आपल्या शरीरात फ्लाईट ऑर फाईट रिस्पॉन्स तयार होतो, म्हणजे आपलं मन स्ट्रेसमधनं जायला लागतं, आपल्या शरीरात स्ट्रेस हॉर्मोन्स पाझरतात आणि या सगळ्या भावनिक ऊर्जेमुळे किंवा भावनिक चार्जमुळे आणि स्ट्रेसमुळे आपलं लॉजिकल थिंकिंग थोडंसं मार खातं. त्यामुळे अर्थातच आपल्या लॉजिकल थिंकिंगवर, रॅशनल थिंकिंगवर, निर्णय घेण्याच्या क्षमतेवरती सुद्धा परिणाम होऊ शकतात. शिवाय जसं आपण समीर मधुराच्या उदाहरणात बघितलं तसं या वैचारिक त्रुटींमुळे नात्यांमध्ये सुद्धा गैरसमज निर्माण होतात आणि दुरावाही येऊ शकतो. आता याची सोल्युशन्स काय आहेत त्याच्याकडे जाऊया. म्हणजे ही वैचारिक त्रुटी आपण आपल्या मनातनं कशी काढू शकतो, त्याचे आपल्या मनावरती होणारे वाईट परिणाम कसे कमी करू शकतो ते बघूयात. पहिला टप्पा अर्थातच आत्मनिरीक्षणाचा. आपण इथे स्वतःच्या विचारांऐवजी स्वतःच्या भावनांचं निरीक्षण करून बघूया. म्हणजे आपल्याला कुठे जास्त गिल्टी वाटतंय आणि कुठे आपण अँक्शियस होतोय ह्याच्याकडे लक्ष देऊयात. आपल्याला जिथे कुठे असं वाटत असेल की अरे हे माझ्यामुळेच झालंय का, अशा ठिकाणी स्वतःला थांबवा, ती जागा ओळखा आणि तिथे आपण पर्सनलायझेशनची वैचारिक त्रुटी वापरतो आहोत याच्याविषयी अवेअर व्हा. आता दुसरा टप्पा येतो तो म्हणजे एकदा का आपण ही पर्सनलायझेशनची थिंकिंग एरर आपण कुठे करतो आहे ते शोधल्यानंतर तिला चॅलेंज करण्याचा. म्हणजेच आपण जो काही निष्कर्ष काढतो आहोत की माझ्या आसपास घडलेल्या या वाईट घटनांसाठी मी कारणीभूत आहे किंवा मीच काहीतरी चूक केलेलं आहे, या निष्कर्षाला चॅलेंज करण्याचा, त्याला क्वेश्चन करण्याचा. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला याचे माझ्याकडे काय पुरावे आहेत हे विचारायचे. मी जो निष्कर्ष काढलाय त्याचे मिळते जुळते काही वस्तुनिष्ठ पुरावे मला सापडतायत का हे शोधून बघूयात. तसंच मला इतरही शक्यता तपासून घेणं आवश्यक आहे. म्हणजेच जो मी एक निष्कर्ष काढते आहे की अमुक एक गोष्ट चुकीची झाली किंवा अमुक एक घटना वाईट घडली त्याच्यासाठी मी जबाबदार आहे किंवा माझ्या चुकीमुळे ती झाली आहे, ही झाली एक शक्यता.
याच्यामध्ये इतरही अनेक फॅक्टर्स असू शकतात. या झाल्या इतर अनेक शक्यता. जसं की एखाद्या ग्रुप प्रोजेक्टमध्ये तो रिजेक्ट होण्याचं कारण आपण फक्त स्वतःची चूक किंवा मी केलेल्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये काहीतरी कमी राहिली आहे अशी धरत होतो. त्याऐवजी इतर अजून काय शक्यता असतील ते स्वतःला विचारून बघूयात. म्हणजे माझ्यासोबत इतरही अनेक लोकांचं काही चुकलेलं असू शकतं, कारण शेवटी तो प्रोजेक्ट मी एकट्यानं केलेला नव्हता, तो अजून चार पाच मुलांनी मिळून केलेला होता. त्यांचंही काही चुकलेलं असू शकतं किंवा अजून काही डिफिकल्टी आलेली असू शकते. अशा विविध शक्यतांना तपासून पाहणं हे आपल्याला वैचारिक त्रुटीला चॅलेंज करण्यासाठी आवश्यक आहे. शिवाय या पर्सनलायझेशनच्या वैचारिक त्रुटीमध्ये होणारी अजून एक गडबड म्हणजे आपण आपल्या फिलिंगला फॅक्ट समजायला लागतो. इथे मला काय वाटतंय म्हणजे माझ्या चुकीमुळेच हे झालंय, हे माझं फिलिंग, ही माझी इमोशन आणि प्रत्यक्षात सत्यघटना काय आहे, कोणत्या विविध शक्यतांमुळे ती घडलेली असू शकते, ही फॅक्ट या दोन्हीमध्ये आपल्याला फरक करायला हवा. सोबतच पॉझिटिव्ह सेल्फ टॉक आणि जर्नलिंगचा उपयोग करून आपण सातत्यानं सराव करून या वैचारिक त्रुटीला आपल्या मनातनं काढून टाकू शकतो. तुम्हाला गरज पडल्यास तुमच्या जवळच्या मानसोपचार तज्ज्ञांचा सल्लासुद्धा यासाठी घ्यायला हरकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुमच्याही पोटात असा कधी गोळा येतो का की माझ्या चुकीमुळे तर हे झालेलं नाहीये ना? तुम्ही पर्सनलायझेशनच्या या वैचारिक त्रुटीला बळी पडता आहात का? तसं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि पॉझिटिव्हिटीवरच्या आणि मानसिक स्वास्थ्यावरच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.